पुणे शहरात असणाऱ्या जुन्या वाड्यांच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला असला तरी यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. शहरात अनेक ठिकाणी कसब्याच्या माजी आमदार स्वर्गीय मुक्ता टिळक आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांचे फलक लागलेत. यावरून आमदार रवींद्र धंगेकर यांनी निशाणा साधलाय. नेमकं काय म्हणालेत रवींद्र धंगेकर, पाहूयात.
मुक्ताताई, कैलासवासी मुक्ताताईंचे बोर्ड लागलेत, रासनेंचे लागलेत. आता त्या दोघांमध्ये त्यांनी ठरव की कोणी केलं, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्या चॅनलद्वारे मी सभागृहात बोललो, ही भाषणं तुम्ही माझी दाखवलेली आणि याच्यामध्ये सातत्यानं मी आमदार या नात्याने माझी जबाबदारी म्हणून मी सातत्याने आयुक्तांना भेटलो, सचिवांना भेटलो, मुख्य मंत्रालयात भेटलो. पण ह्याच्यामध्ये पहिले 18 मीटर आलं, त्याच्यामध्ये आम्ही परत गेलो, नंतर त्याच्यामध्ये सवलत दिली. पण ह्या सवलती देता देता त्यांनी एक दंड आकारला. हा दंड लाखो रुपयाच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे घरमालकांना हा परवडणारा नाही दंड. त्यामुळे हे करूनही उपयोग होणार नाही. ह्याच्यामध्ये कुणी श्रेय घ्यायचं काम नाही, कारण कैलासवासी सन्माननीय श्री गिरीशजी बापट 25 वर्ष या कसबा विधानसभेचे आमदार होते, खासदार होते. त्यांनी सातत्यानं प्रत्येक वेळेला महामंडळ करू आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ही जबाबदारी त्यांची आहे, पण ही जबाबदारी कोणीच पूर्ण केलेली नाही. रासने तर आता स्टँडिंग कमिटीला त्यांचा प्रताप तुम्ही बघितला आहे. त्यांच्या प्रभागातच आज खड्डे आहेत आणि त्यांच्या प्रभागातच ड्रेनेज लाईन तुंबलेले आहेत. त्यांनी आपलं आता राजकीय फक्त भांडवल करायचं आणि मी करतो असं म्हणायचं. मी करून मी बोर्ड नाही लावला, ह्याचा अर्थ की पुणेकर बघत असतात आणि ज्याला अधिकार आहे तोच बोलू शकतो. कुणीही बोलू शकून त्यांना सचिव आतमध्ये बी घेणार नाही मंत्रालयात. रासनेला पाठव म्हणा, तुला सचिवामध्ये आतमध्ये घेईल का? तर ते खोटं आणि रेटून बोलायचं ते भाजपचा जुमला आहे आणि ह्या जुमला जनतेला माहिती आहे. आणि याच्यामध्ये ही जी 1 मीटरची जी आणलं आहे, हे पूर्वी पुण्यात नव्हतं ना. पुण्याची जडणघडण वेगळी आहे. पुणे हे हजारो वर्षापूर्वीचं पुणे आहे आणि याच्यामध्ये कंजेस्टेड वार्ड आहेत. बाकीच्या महाराष्ट्रात असे कंजेस्टेड वार्ड नाहीत, पुणे शहरात आहेत, त्यामुळं आणि पेठांमध्ये आहेत, हे काय बाहेर नाहीत. त्यामुळं हे सगळं त्यांनी जे बोर्ड लावलेत, आता मुक्ताताईंनी त्यांनी हा विषय मिटवा. दोघांचं एकत्र बोर्ड लागला तर पुणेकरांना आनंद वाटेल की दोघांचं मिटलं, मग माझं ठरवतो काय करायचं.